नमस्कार. आता अक्षय आणि रमा हनीमूनला आलेले असतात, तेव्हा रमा ही आपल्या अक्षयच्या एकदम मिठीमध्ये असते, जवळ असते. तेव्हा अक्षय म्हणतो की खरंच त्या माहीने किती त्रास दिला होता आपल्याला. तेव्हा रमा म्हणते, इतका त्रास दिला का तिने? तेव्हा अक्षय म्हणतो, हो, आता तिचं नावसुद्धा तू काढू नकोस. आता अक्षय आणि रमा दोघंही बेडवर येतात. बेडवर आल्यावर अक्षयला रमाच्या पायाची खूण दिसते आणि त्याला माहीच्या पायावर खूण दिसलेली असते ती वेगळी असते, कारण ती जळाल्याची खूण असते. आता अक्षय म्हणतो, तू माझी खरी रमा आहेस हे मला माहीत आहे. तेव्हा रमा म्हणते, अक्षय तुम्ही कसं ओळखलं? अक्षय म्हणतो, तुझ्या पायाच्या जन्मखुणेवरून. तेव्हा रमा म्हणते, हो अक्षय, मीच तुमची खरी रमा आहे. तुमच्यासोबत इथे राहत होती ती माही होती. आता तेव्हा अक्षय म्हणतो, तरी मला संशय आला होता, ती अशी का वागते, ती नक्की तिच्या मनात काय आहे, मला जरा ना संशय यायचा, कारण आईने एवढी हात जोडून माफी मागितली तरी तिने आईला माफ केलं नाही. त्यावरूनच मी ओळखलं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा रमा म्हणते, बरं झालं अक्षय तुम्ही मला ओळखलं ते, मी खरंच तुमची रमा आहे. आता रमा आणि अक्षय एकमेकांना जोरात मिठी मारतात. रमा अक्षय एकत्र येणार आहेत आणि आता माहीला तिचा खरा चेहरा दाखवणार आहेत. आता इकडे माही साईवर भडकते आणि म्हणते, कुठे आणलंस तू मला इथे? इथलं रेस्टॉरंट कुठे गेलं आणि काय चाललंय काय तुझं, कोण आहेस कोण तू? तेव्हा साई म्हणतो, अहो मॅडम आपण रस्ता चुकलो. हे सगळं साईने मुद्दाम केलेलं असतं. तर इकडे रमा आणि अक्षयचा जबरदस्त हनीमून झालेला असतो. दोघेही एकमेकांशी खूप गप्पा मारत असतात. रमाला खूप भारी वाटत असतं कारण ती तिच्या अक्षयसोबत असते. तर इकडे इरा आणि पार्वती बोलत असतात. पार्वती म्हणते, बरं झालं ती रमा आपल्या घरातून निघून गेली, नाहीतर काय मला ती सून म्हणून कधीच पसंत नव्हती. आता ही माही बघ कशी हुशार आहे, मला अशीच हुशार नातसून पाहिजे होती आणि तशीच आता मला मिळाली आहे. मी त्या रमाला या घराचा बाहेरचा रस्ता दाखवला आणि माहीला घरात घेतलं. आता इकडे माही ही साईशी भांडत असते. आता साईला काय बोलावं हे समजत नसतं, नक्की मी आता काय करू, आता माहीला काय सांगू, जर रमाला फोन केला तर तिला संशय येईल. म्हणून तो म्हणतो, चला मॅडम आपण दुसरीकडे जाऊया, दुसरीकडे बघूया. ती म्हणते, अरे तुला अक्षयनेच पाठवलं आहे ना, मग तू रस्ता कसा काय चुकलास, तू सरळ सांग ना मला की तू कोणीतरी वेगळा माणूस आहेस म्हणून. तेव्हा आता साई म्हणतो, नाही मॅडम, विश्वास ठेवा माझ्यावर. आणि साई इकडे माहीची समजूत काढत असतो. आणि आता इथे रमाने अक्षयला सांगितलेलं असतं की मीच तुझी खरी रमा आहे, अजूनपर्यंत इथे राहत होती ती माही होती. त्यामुळे आता अक्षय आणि रमा मिळून माहीचा चांगलाच आता काटा काढणार आहे. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.